धनु भाऊ. हुआ क्या?
साठी कर्ज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
मिळालेच पाहिजे. विजय असो. विजय.
बँकांनी लावलेले होल्ड स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
निघालेच पाहिजे. विजय असो.
थांबा, एक निवेदन.
शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, कारण सोयाबीन आणि कापसाला उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव न मिळाल्यामुळे ही शेती पूर्ण तोट्याची गेलेली आहे आणि आज शेतीला पेरणीसाठी शेतकऱ्याकडे रुपया बी राहिलेला नाही. अशामध्ये बँकांनी जे जमा पैसे आहेत खात्यावर त्याला होल्ड लावलेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की मागच्या कर्जाचं पुनर्गठन करा आणि यावर्षी पेरणीसाठी नव्यानं कर्ज द्या आणि हे होल्ड लावलेले बँकांनी ते तात्काळ काढा. जर असं नाही केलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटना शांत बसणार नाही. या जिल्हा प्रशासनाला आणि बँकेला रस्त्यावर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जिल्ह्यामध्ये खरीपच्या पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्येच व्यापारी आणि काही अधिकारी मिळून रॅक दनादना लागले, भरमसाठ खतं जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, परंतु त्याचा काळाबाजार करण्यासाठी आणि ते जास्त पैशामध्ये विकण्यासाठी खत नाही असं सांगतायत. मी आपल्या माध्यमातून या सर्वांना इशारा देत आहे, मुकाट्यानं सगळे दारं उघडे करा, शेतकऱ्याला खत उपलब्ध करून द्या, अन्यथा तुमचे गोडाऊन कुठं आहेत, तुमच्या दुकानात किती खत आहे, घरात घुसून गोडाऊन फोडून ते आम्ही खुले करून शेतकऱ्याला देऊ, हे मात्र तुम्ही आमचा इशारा ध्यानात ठेवा.
जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की पेरणीच्या ऐन पेरणीच्या तोंडावरती बँकांनी शेतकऱ्याचा छळ मांडलेला आहे. कर्ज खात्याच्या थकीत रकमामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या सेव्हिंग खात्यावरती होल्ड लावलेला आहे आणि शेतकऱ्याची अडवणूक करण्याचं काम चालू आहे. तीच गोष्ट व्यापारी पण करत आहेत. व्यापाऱ्यांनी खतं गोडाऊनमध्ये भरलेले असताना पण शेतकऱ्यांना ऑनने किंवा लिंकिंगने खतं देण्याचा जो घाट घातलेला आहे हा कुठंतरी हाणून पाडण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी कार्य साहेबांना भेटलेले आहोत आणि स्पष्ट इशारा आहे की हे जर थांबलं नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.